यवतमाळ वाशिम लोकसभा महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांचा नामांकन अर्ज उशिरा दाखल झाल्यामुळे त्यांच्याकडे प्रचारासाठी वेळ फार कमी उरला होता. अशामध्ये पालकमंत्री संजय राठोड व पुसदमधील अजितदादा गटाचे आमदार indrnil Naik तसेच त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली. राजश्री पाटील यांच्या प्रचाराच्या दरम्यान सिने अभिनेता गोविंदा यांचा पुसदमध्ये संवाद मेळावा पार पडला व त्याच मेळाव्यात फारसं यश आलं नाही. त्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सुद्धा प्रचारासाठी पुसद येथे दाखल झाले. अशावेळी नितीन गडकरींच्या सभेला मोठ्या संख्येने सभेच्या ठिकाणी अजितदादा गटाचे आमदार indrnil Naik यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते असे चित्र बघायला मिळाले. यावरून असे लक्षात येते की पुसदमधील भाजपचे आमदार Nilay Naik यांचे कार्यकर्ते कुठेतरी त्यांच्यावर नाराज आहेत. पुसदमध्ये राजश्री पाटलांच्या प्रचाराला भाजप नेते Nilay Naik हे कुठे जास्त फिरताना दिसले नाहीत. विरोधकांनी राजश्री पाटील हे हिंगोली जिल्ह्यातील सध्याचे रहिवासी असल्या कारणामुळे यवतमाळ वाशिम जिल्ह्यासाठी महायुतीकडून बाहेरून जिल्ह्यातील उमेदवार आयात केला अशा विविध टीका टिप्पण्या केल्या. पण आता महत्त्वाचा विषय आहे, पुसद तालुका हा मतदानासाठी महत्त्वाचा तालुका असून मोठ्या संख्येने मतदाराची मतदानासाठी धुरा ही indrnil Naik व Nilay Naik यांना दिली आहे. असे बघायला मिळाले की आमदार indrnil Naik व त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांनी संपूर्ण पुसद तालुका 42 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा पिंजून काढला व सकाळ दुपार संध्याकाळ सतत जनजागृती व जनसामान्यांशी संवाद साधत त्यांच्या बंगल्यावरती ती पण सतत रात्री बैठका घेताना दिसले. पुसद तालुक्यातील indrnil Naik यांनी पुसद क्षेत्रात विकासाच्या बाबतीत सर्वात जास्त निधी आणला. या कारणाने लोकांची व जनसामान्यांची त्यांची जवळीक वाढली आहे. निवडणूक आहे, हार जीत चालूच राहणार, पण कदाचित महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील जर निवडून आल्या तर त्यांना पुसद म्हणून चांगली मताची लीड मिळेल. तर एक मात्र अधिक मतदानाचं श्रेय आमदार indrnil Naik व त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांना जाणार अशी सर्वत्र पुसद तालुक्यात जोरदार चर्चा होताना दिसत आहे. कारण पुसद क्षेत्रात सर्वात अधिक दौरे पुसद तालुक्यातील खेडे व बंगल्यावरतीही लोकांना बोलावून चर्चा करताना यावेळेस indrnil Naik अपार मेहनत घेताना दिसत होते.